विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर शिक्षक, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचे निकाल समोर आले आहेत. त्यानुसार मुंबई पदवीधर निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उमेदवार अनिल परब तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून जम्मू अभ्यंकर विजयी झाले आहेत. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटानं 3 जागा जिंकल्या असताना त्यामागोमाग झालेल्या विधान परिषदेच्या मुंबईतील दोन्ही मतदारसंघांवरही त्यांनी झेंडा रोवला आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघात 1.5 लाखांच्या आसपास मतदार असून गेली 30 वर्ष शिवसेनेच्या ताब्यात असलेला मतदारसंघ कायम ठेवण्याचं ठाकरे यांच्या शिवसेनेपुढे मोठं आव्हान होतं. यावेळी भाजपचे किरण शेलार यांच्यासाठी भाजपने मुंबईतील आपली सर्व यंत्रणा कामाला लावली, मात्र त्यांना यश मिळू शकलं नाही. अनिल परब 26,012 मतांनी विजयी झाले. परब यांचा विजय होताच ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या पंकजा मुंडेंना भाजपनं आता विधान परिषदेवरती संधी दिली आहे. भाजपकडून 5 नावांची घोषणा विधान परिषदेसाठी करण्यात आली आहे. त्यात पंकजा मुंडेंच्या नावाचा समावेश आहे. भाजपनं 3 ओबीसी, 1 मराठा आणि 1 दलित अशा 5 जणांना संधी देत सोशल इंजिनिअरिंग साधलं आहे. विधान परिषदेची उमेदवारी मिळाल्यानंतर पंकजा मुंडेंनी आनंद आणि समाधान व्यक्त केलं आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पंकजा मुंडे विधान भवनात पोहोचल्या. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. विधानसभेत झालेल्या पराभवानंतरही 5 वर्षे लोकांची सेवा अविरतपणे सुरू ठेवली, त्यामुळे लोकसभेला संधी मिळाली, पण थोड्या मतांनी पराभव झाला. आता पक्षानं मला विधान परिषदेसाठी संधी दिली आहे, त्यामुळे पक्षाची मी आभारी आहे. 5 वर्ष अविरत सेवा सुरू ठेवल्यानं इथं पोहोचू शकले, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. त्यावेळी त्यांच्यासोबत माजी खासदार प्रीतम मुंडे उपस्थित होते. देशभरात जूनमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडल्यानंतर आता जुलै महिन्यावरती आशा केंद्रित झाल्या आहेत. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार जुलैमध्ये देशभरात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडू शकेल. दीर्घकालीन सरासरीपेक्षा 106% हा पाऊस अधिक असू शकेल. ईशान्य भारत, वायव्य भारताचा काही भाग तसंच पूर्व भारत आणि दक्षिण भारताचा काही भाग येथे सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग वगळता उर्वरित महाराष्ट्रातही सरासरीपेक्षा अधिक पाऊस असेल अशी शक्यता आहे. देशभरात सरासरीपेक्षा अधिक होणाऱ्या पावसामुळे शेती, धरण क्षेत्राला दिलासा मिळू शकेल असं भारतीय हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. मात्र या अतिरिक्त पावसामुळे पूरस्थिती, दरडी कोसळण्यासारख्या घटनाही घडू शकतात, याकडेही लक्ष वेधण्यात आलं आहे. जुलैमध्ये देशभरात सरासरी 280.4 मिलीमीटर पाऊस पडतो.